Good morning. मी प्राध्यापक डॉक्टर संजीव पांडुरंग जाधव. मी वैष्णवी संजीव जाधव हिचे पाल्य म्हणून या ठिकाणी फक्त 2 मिनिटं माझी या ठिकाणी प्रतिक्रिया व्यक्त करतोय. ॲक्च्युली मी वैष्णवीला 2025-26 या शैक्षणिक वर्षामध्ये या अकॅडमीमध्ये या ठिकाणी प्रवेश घेतला आणि प्रवेश घेतल्यानंतर मला तिच्यामध्ये ट्रेमेंडस चेंज जाणवला. ॲक्च्युली मी पण एक प्राध्यापक आहे म्हणून मला ही जी गोष्ट इथे जाणवली की फक्त मुलांचा इथं शैक्षणिक विकासच होत नाही, तर सर्वांगीण विकास देखील या ठिकाणी कटाक्षानं केला जातो. म्हणजे अगदी शैक्षणिक बाबतीत जर म्हटलं तर तिचे जे एवढ्या पहिल्या सत्रामध्ये आलेले निकाल आहेत, ते मला असं वाटतं की चांगले आहेत आणि पहिल्या 5 मध्ये ती मला असं वाटतं की दिसून येते. त्याचबरोबर या ठिकाणी या शैक्षणिक संस्थेमध्ये ज्या काही फिजिकल फॅसिलिटीज आहेत, त्या पण या ठिकाणी मुलांना अगदी अकॅडमिक जे एन्व्हायरमेंट पाहिजे ते या ठिकाणी इथे मिळत आहे. मग ते स्पेशियस क्लासरूम्स असतील, इथं असणारा क्लीननेस या ठिकाणी असेल, इथं असणारे ज्या शैक्षणिक सुविधांमध्ये या ठिकाणी सर्व जो स्टाफ आहे तो खरं तर या ठिकाणी क्वालिफाईड आहे आणि अतिशय अनुभवी आहे. म्हणजे त्यांनी वापरलेल्या या ठिकाणी ज्या टीचिंग मेथड्स आहेत याच्यामधून या ठिकाणी वैष्णवी वारंवार मला सांगत असते की जे काही वर्गामध्ये शिकवलं जातं ते बऱ्यापैकी या ठिकाणी मुलांना ग्रॅस्प करता येतं किंवा बऱ्यापैकी या ठिकाणी त्यांचं ते आकलन या ठिकाणी होताना दिसून येतं. म्हणजे मला असं वाटतं की मुलांना या ठिकाणी शैक्षणिक तर प्रत्येक पालकाला असं वाटतं की तिची प्रगती झाली पाहिजे, पर्सेंटेज या ठिकाणी आलं पाहिजे, स्पर्धेत टिकली पाहिजे. पण त्याचबरोबर या ठिकाणी त्या मुलाचा शैक्षणिक प्रगतीबरोबर, विकासाबरोबर या ठिकाणी सर्वांगीण विकास देखील झाला पाहिजे, की जसं की मुलांचं वर्तन समाजामध्ये कसं असलं पाहिजे, या पण गोष्टी कटाक्षाने या ठिकाणी इथं पाळल्या जातात. आणि सर्वच इथले शिक्षक, हे शिक्षक या ठिकाणी शिक्षक म्हणून तर काम करतात, पण उत्कृष्टपणे मेंटॉर म्हणून या ठिकाणी मुलांसाठी मेंटरिंगचं काम करतात. अगदी ते काउन्सिलिंग पण उत्तम पद्धतीने या ठिकाणी करत असतात. म्हणजे ह्या गोष्टी मला तिच्या रोजच्या घरातल्या वर्तनातून जाणवतात. म्हणजे जी काही शिस्त मुलांमध्ये स्वयंशिस्त निर्माण होणं गरजेचं आहे, की आपापलं साहित्य या ठिकाणी व्यवस्थित ठेवणं, बॅग आवरणं, वेळेवरती निघणं, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी तिच्यामध्ये मला या शैक्षणिक वर्षामध्ये या ठिकाणी झालेले दिसून येतात. याचा अर्थ ती पहिल्यापासून तिच्या बाबतीत या ठिकाणी स्वयंशिस्त आहे, पण त्याच्यामध्ये आणखी थोडा अपडेटनेस मला या संस्थेत प्रवेश घेतल्यानंतर या ठिकाणी जाणवलेला आहे. इतरही गोष्टी या ठिकाणी या शैक्षणिक संस्थेमध्ये या ठिकाणी होतात, की जसं एक अकॅडमी म्हणल्यानंतर आपला सर्वांचा दृष्टिकोन जरा बघण्याचा वेगळा असतो, की कमर्शियल व्ह्यू एक आहे. परंतु इथं या ठिकाणी जे काही एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज राबवणं गरजेचं आहे, की जे इतर शाळांमध्ये राबवले जातात. मग जसं की मुलांसाठी फील्ड व्हिजिटचं आयोजन करणं असेल, एक 2-4 दिवसाचा या ठिकाणी कॅम्प आयोजित करणं असेल, छोटे मोठे सांस्कृतिक कार्यक्रम असतील. म्हणजे याच्यामधून मला हे लक्षात येतं की आता तसं तर या ठिकाणी ती या शैक्षणिक संस्थेमधली नवीन विद्यार्थिनी, म्हणजे याच वर्षी मी प्रवेश घेतला, पण इथं आत्ता झालेल्या 15 ऑगस्टच्या प्रोग्राममध्ये म्हणजे तिला अगदी अँकरिंग करण्याची या ठिकाणी एक संधी मिळाली. ही मला असं वाटतं की एक मुलांमध्ये सर्वांगीण विकास झाल्याचं किंवा होत असल्याचं या ठिकाणी हे लक्षण या ठिकाणी इथं मला दिसून येते. दुसरी महत्वाची गोष्ट या ठिकाणी की इथला जो स्टाफ आहे, म्हणजे खरं तर पालकांची बरीचशी जबाबदारी या ठिकाणी इथले शिक्षक उचलताना दिसतात. म्हणजे आजच्या मीटिंगमध्येच मला एक गोष्ट कटाक्षानं अशी जाणवली की जर मुलांनी वेळेवरती केस नाही कापले तर आम्ही इथे या ठिकाणी केस कापणाऱ्या व्यक्तीला बोलून इथं कापू. मला असं वाटतं की अलीकडच्या पालकांनी याच्याबद्दलची काळजी आपणच घ्यावी की जेणेकरून ही वेळ म्हणजे ज्यांना फक्त या ठिकाणी अध्यापनाचं काम आहे त्यांच्यावरती आपण इतर कामं जातील त्यांच्याकडं, असं काही या ठिकाणी असू नये. प्रत्येक पालकांनी देखील या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं मुलांवरती लक्ष दिलं पाहिजे, त्यांना आपण या ठिकाणी सहकार्य केलं पाहिजे. मला असं वाटतं इथनं पुढच्या काळामध्ये पण म्हणजे चांगल्या पद्धतीचं एक शैक्षणिक काम करणारी ही संस्था नावाजलेली संस्था म्हणून बारामती शहरामध्ये आहे. आणि म्हणूनच मी पुढच्या वर्षीसाठी माझ्या एक पुतण्या आणि एक पुतणी इयत्ता 10वीसाठी आणि 11वीसाठी या ठिकाणी कालच नाव नोंदवलेलं आहे. म्हणून मला असं वाटतं की यापुढे ही संस्था म्हणजे प्रोफेशनल न राहता असं ज्या पद्धतीने या ठिकाणी मुलांसाठी, विशेष करून ग्रामीण भागातल्या मुलांसाठी इथली फूड क्वालिटीबद्दल पण या ठिकाणी मी अतिशय चांगलं ऐकून आहे की मुलं इथं शेजारीच्या ठिकाणी हॉस्टेलला राहतात आणि मी इथला रेसिडेन्शियल आहे, त्यामुळे मला बाहेर काही नाही या ठिकाणी सगळ्या गोष्टी माहीत आहे. मला असं वाटतं भविष्यात सुद्धा आपण अशाच प्रकारचं या ठिकाणी काम करावं, यासाठी मी एक पालक म्हणून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.